हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाचा मी पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी मी तयारी करते. पहिला मी ब्लाऊज कटिंग करून घेते. पुढचा भाग मी कटिंग करून घेतला आहे आणि नंतर मागचा भाग पण कटिंग करून घेतला आहे. ब्लाऊज मी पूर्ण शिवून घेतला आहे. बघा, प्रिन्स कट ब्लाऊज माझा तयार आहे. आता मी पूजनाची तयारी करणार आहे. मग पाठीमागे पण वी गळा आहे आणि पुढे पण वी गळा आहे. आता मी लक्ष्मीपूजनाची तयारी करते. त्यासाठी मी प-, प्रथम इथे हार बनवून घेतलेले आहेत. दरवाजाला गाडीला पाहिजे तेवढे मी सगळे हार बनवून घेतलेले आहे आणि आता मी पुढची तयारी करते. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे माझे हार रेडी झालेले आहे. हा हार मी गाडीसाठी बनवलेला आहे मोठा. आणि आता इथं मी प्र-, पहिलीच जेवणाला सुरुवात करते. इथं मी पुरणाचा स्वयंपाक बनवणार आहे. त्यासाठी मी इथं कुकर लावून घेतलेला आहे आणि कांदा कटिंग करून मसाला तयार करते. आणि इथं पीठ मळून घेतलेलं आहे. माझं पीठ मळून झालेलं आहे. इथं डाळ माझी शिजून झालेली आहे. गूळ कापून मी डाळीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता मी पुरण गरम करून घेते. बघा, इथं पुरण गरम करायचं चालू आहे. गूळ कटिंग करून त्याच्यात टाकलेला आहे आणि पुरण गरम करून घेते. त्याच्यामध्ये सूटवेलची पावडर टाकते. पुरण चांगलं मिक्स करून घेते, गरम करून घेते. पुरण चांगलं गरम करून झाले की नंतर पटकन बारीक होतंय. तर मी इथे चाळणीमध्ये आता पुरण माझं गरम करून होत आलेलं आहे. बघा, आता मी इथे चाळणीमध्ये बारीक करून घेते. त्या चाळणीमध्ये टाकून पुरण चमच्याने मी बारीक करून घेते. पुरण तयार झालेलं आहे इथे. बघा, इथे मी पूर्ण व्यवस्थित बारीक करून घेते, म्हणजे पटकन पुरण होतंय. पुरण माझं सगळं बारीक करून झालेलं आहे. आता मी पोळ्या बनवून घेणार आहे. चाळणीमधून मी सगळं पुरण काढून घेते आणि त्याचा एक गोळा तयार करून ठेवते. इथं पुरण रेडी झालेलं आहे आणि पोळ्या पण मी आता बनवून घेते. पोळ्या पण माझ्या रेडी झालेल्या आहे. बघा, सगळं पुरण तयार आहे आणि पोळ्या पण तयार आहे. पोळ्या डेली दाखवते, त्याच्यामुळे पोळ्या काही मी आज बनवताना दाखवल्या नाही. आणि इथं मसाला वाटून मी सार बनवलेला आहे.
मग इथं मस्त असं सार बनवलेलं आहे आणि बाजूला मी तेल तापायला ठेवले. तिथं मी कुरडया तळून घेणार आहे, भजे पण तळून घेणार आहेत. पण तळण्याचं काही मी सगळं दाखवत नाही, नॉर्मल दाखवते. मग इथं मी चकली तळून घेतली, तांदळाची चकली आहे. आता मी कुरडया तळून घेते. कुरडया असे टम फुगते, छोटे छोटे कुरडया बनवलेले आहे मी. एकदम पांढरं शुभ्र कुरडया आहे.
पप्पाच्या बनेला नव्वद
आता खूप उशीर झालेला आहे. आता मी रांगोळी काढून घेते.
मम्मीचा ब्लाऊज एवढा एवढा तरी याला एक मिलीमीटर लागतो.
इथे मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि आता मी रेडी होऊन लक्ष्मीपूजनाची तयारी करते. बघा इथे मी रांगोळी काढून घेतली आणि लक्ष्मीपूजनासाठी रेडी झालेली आहे.
तरी एक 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 दोन आणि एक दोन.
आणि इथे बघा पूजा मी मांडून घेतली रांगोळी काढून. लक्ष्मीपूजन मी तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर आमचे दक्षचे पप्पा आले, त्यांनी पण दर्शन घेतलंय. आम आम्ही सर्वांनी मिळून दर्शन घेतले, फोटोशूट केलेत, फटाकडे वाजवलेत. इथे आम्ही दक्ष आमचा फटाकडे वाजवतोय बघा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पाऊस वाजवायचं काम चालू आहे इथं. बाहेर खूप पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळे रांगोळी सगळी भिजून गेलेली आहे. तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मग इथं पाऊस लावलेला आहे आम्ही गॅलरीत. चला तर भेटूया अशा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.